Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्कार, मी धनंजय प्रल्हादराव साळुंखे पाटील. आत्ता हो घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकात सुरवडी पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवत आहे. आज आपण घेत असलेल्या मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी काल एक अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीने एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा काल सकाळी एक अकस्मात दुर्दैवी अपघाती निधन झालं आणि एक महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मोठा रोखठोक असा, ज्याला आपण राज्यातला राजकारणातला वाघ म्हणून संबोधलं जात होतो, असा एका नेत्याला आपण गमावलं. त्याचबरोबर त्यांचे सहकारी असणारे सावलीसारखे समवेत त्यांचे सुरक्षा रक्षक असणारे तरडगावच्या आपल्या शेजारच्या गावातील विदीप जाधव यांचाही या दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. आणि तिसरी एक दुर्घटना आमचे परममित्र आणि आमच्याच पार्टीचे एक अत्यंत तत्पर कार्यकर्ते बाळासाहेब काशीद यांचा त्यांच्या कुटुंबियासह अपघाती निधन झालं. एकंदरीत कालचा हा दिवस महाराष्ट्राच्या राज्यातला आणि तालुक्यातील एक काळा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळं पहिल्यांदा या सर्व मृतात्म्यास श्रद्धांजली अर्पित करतो. अजितदादांबद्दल बोलावं असं एवढं कमीच आहे, राज्याला असा नेता पुन्हा होणे नाही. त्यामुळं पुन्हा एकदा मी माझ्या कुटुंबियातर्फे, गावातर्फे आणि एकंदरीत आमच्या पक्षातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो.
दादा, काय सांगाल, फलटण तालुका आज विकासाच्या वाटेवर येतोय आणि या विकासाच्या वाटेवर येत असताना हे निसर्ग हॉटेल त्याला अगदी केंद्रबिंदू म्हणून मानलं जात आहे, तर नेमक्या काय घडामोडी या निसर्गाच्या सानिध्यातून घडत आहेत?
निसर्गाच्या बाबतीत आपण आता अत्यंत थोडासा प्रश्न विचारलाय. निसर्ग कालही केंद्रबिंदू होता, आजही आहे आणि उद्याही राहील. उद्याही राहील एवढ्या आत्मविश्वासानं सांगतोय. त्याचा अर्थ सांगतो की गेली 30-35 वर्ष तात्यांच्या मार्गदर्शनाखाली आज माझी वयाची 50, 51, 52 वर्षात मी पदार्पण केले. जे काय राजकारण तात्यांना केलं ते राजकारण कमी आणि समाजकारण जास्त केलं. आणि आमचा तात्यांचा असेल किंवा तात्यांच्या माध्यमातून माझा स्वभाव असेल की माणसं जोडण्याचा आहे. कधीही कोणाच्या व्यक्तिगत आयुष्यात किंवा व्यक्तिगत पातळीवर जाऊन राजकारण केलं नाही. आणि गोरगरिबांना मग तो मागं न्यू फलटण शुगरची सत्ता आपल्याकडे होती त्या कालावधीत असेल किंवा इथून मागच्या 25, 30, 35 वर्षात वास्तविक जे राजकारण 30-35 वर्ष केलं हे कायम सत्तेच्या विरोधात करत आलोय. आणि मग सत्तेच्या विरोधात राजकारण करत असताना कार्यकर्ता घडवणं, तो टिकवणं आणि त्याला जपणं ह्या गोष्टी तात्यांना आम्हाला शिकवल्या. तात्या आजही तेच करतायत. मग तो संबंध सार्वजनिक असेल, सामाजिक असेल किंवा राजकीय असेल, ह्या सर्व तऱ्हेच्या कार्यकर्त्यांना जडणघडणीत त्यांच्या मोलाचा सहभाग केला किंवा त्यांच्याबरोबर राहिलो आणि आज त्या कार्यकर्त्यांच्या जीवावर, कार्यकर्त्यांच्या विश्वासावर किंवा कार्यकर्त्यांना जी पाठबळ आत्तापर्यंत आपण दिलं त्या विश्वासावरही मागच्याही काय पंचवार्षिकमध्ये आमच्या अडचणी आल्या, व्यक्तिगत स्वरूपाच्या आल्या किंवा सामाजिक आल्या, ह्या ह्या कार्यकर्त्यांच्या निष्ठेप्रती आम्ही टिकलो. आणि आज तुम्ही जो प्रश्न विचारला की निसर्गाच्या हा केंद्रबिंदू ठरला आहे, तर माननीय खासदार आता आपले माजी खासदार रणजितदादा असतील किंवा माननीय आपले आमदार सचिन पाटील असतील, यांना एक तात्यांना मार्गदर्शक मानून जी वाटचाल केली आणि तात्यांच्या राजकीय कारकिर्दीचा अनुभव जो ते त्यांना मानला किंवा त्यांना तात्यांचे मोलाचे शब्द किंवा जे काय मार्गदर्शन करतात ते ऐकून काय कारभार करतात किंवा काय गोष्टी करतात, निश्चित त्यांना त्यांचा अनुभव आला की कुठेतरी तात्यांचं मार्गदर्शन आपल्याला उपयोगी पडतंय किंवा तात्यांच्यासारखा ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून तात्यांना सन्मानानं त्यांना जे काय गोष्टी घडतायत, त्यामुळं कदाचित आपल्याला असं वाटत असलं की निसर्ग हा केंद्रबिंदू आहे किंवा निसर्गावरनं सूत्र आहे. तर वास्तविक निसर्ग एक माझं एक व्यवसायाचं ठिकाण आहे आणि इथं घडामोडी किंवा एक सेंटर केंद्रबिंदू म्हणून होतो की येण्या जाण्याच्या रस्त्यावरती असल्यामुळे इथं बसणं उठणं होतं. तात्यांची ऑफिस आपण इथंच बघतो, निसर्गवरती आहे आणि मग त्या निमित्तानं येणं जाणं किंवा लोकांचं, आपणही पत्रकार महोदय असाल किंवा इतर सर्व सामाजिक राजकीय किंवा अधिकारी येणं जाणं असतं, त्यामुळं कदाचित आपल्याला असं वाटत असेल.
सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून विकासाची गंगा शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे हे माझं एकमेव ध्येय आहे, असं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर सांगतात.
बरोबर.
आणि नुकतंच आपण त्यांच्याबरोबर कंटिन्यू असताय, तर आदरणीय ग्रामपंचायत राजमंत्री आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी सांगितले की मी 250 कोटी रुपये फलटण तालुक्यासाठी देतो.
बरोबर. देतो. बरोबर.
यामध्ये नेमकं विजन काय असेल?
तर गेलं तर एकंदरीत थोडे याला पार्श्वभूमी मागणं आपण सुरुवात केली तर साधारण 95 पासून तालुक्यात एका गटाची म्हणा किंवा गटच म्हणतो मी त्याला, कारण पक्षाचं लेवल त्यांना कधीही स्वतःचं कोणाचं लावून घेतलं नव्हतं. प्रत्येक वेळेस गट पक्ष सांगण्यापुरता होता, पण तालुक्यात गटाचंच वर्चस्व होतं. त्यांना कामं काय केली, कशी केली, किती केली आपल्या सर्वांसमोर आपणही जाणतो आहोत, मीही जाणतो. परंतु एकीकडे कामं केली तेही नाकारत नाही मी त्यांना कामं केली का तर केली, परंतु त्यासाठी तालुक्यानं 30-35 वर्षे गावातल्या सोसायटीपासून ग्रामपंचायत असेल तिथून तालुक्यातील सर्व सत्ता एक हाती 30 वर्ष एका विशिष्ट कुटुंबाच्या ताब्यात दिली, आपण सगळे जाणतो. आज त्या पटीने विकास झाला तर अजिबात नाही झाला. जेवढ्या सत्ता त्यांना उपभोगल्या, जेवढी पदं उपभोगली त्या प्रपोर्शनमध्ये आपण म्हटलं तर तेवढी विकास कामं झाली का तर नाही झाली. आज आपण लहान असताना किंवा मी 80-85च्या अगोदरचं जर बघितलं किंवा 90च्या अगोदर दशक बघितलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की फलटण अशी बाजारपेठ होती की जिथं बारामती, नातेपुते किंवा आसपासच्या गावातलं सुद्धा व्यापार बाजार माण तालुक्यातून लोक येत होते. आज तीच वस्तुस्थिती आज इतरची परिसरातले गावं, बारामतीचा तर विषयच सोडा, आज जगात बारामतीचं पुण्यापेक्षा पुण्याच्या बरोबरीत बारामतीचा विकास झाला आहे, शहर मोठं झालं, ठीक आहे, तेवढं आपल्याला संकल्पना आपण बोलणं सोपं आहे, तेवढं करणं त्याला आधीच दादाच लागतो. परंतु आपल्या भागातली जर इतर गाव अकलूजसारखं असेल, बाजारपेठ असेल, लोणंदसारखी बाजार या विकसित झाल्या, पण फलटण अजून तिथंच आहे. त्याला काय तर एक फक्त राजकारण फिरवलं, ते गेली 30 वर्षे फक्त पाणी पाणी आणि पाण्याच्या भोवती फिरवलं. तेही पाणी प्रत्यक्षात आणायला खासदार रणजितदादांना त्या सत्तेत यावं लागलं किंवा आमदार सचिन पाटलांना कुठेतरी आता लोकांना निवडून द्यावं लागलं. सांगण्याचं तात्पर्य, पंचायत समितीसारखं माध्यम असलं तर मी पंचायत समितीला कॅन्डिडेट म्हणून उभा आहे. या एक 8 वर्षाची मधली सत्ता सोडली तर त्याच्या अगोदरच्याही पंचवार्षिकाला मी 5 वर्ष पंचायत समितीला सदस्य म्हणून काम केले. आज एक हाती पंचायत समिती गेली 30 वर्ष, 6 पंचवार्षिक राजेगटाच्या ताब्यात आहे. परंतु मग पंचायत राज व्यवस्था ज्यावेळेस अस्तित्वात आली त्याच्यानंतर मग पंचायत राज व्यवस्थेत जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते आणि ग्रामपंचायत. ग्रामपंचायत हा गावगाड्यातला किंवा ग्रामीण विकासाचा कणा आहे. ह्या ग्रामपंचायती किती सक्षम झाल्या? आजही ग्रामपंचायतीला इमारती नाही ती तालुक्यात, ही वस्तुस्थिती. किंवा गावातली सांडपाण्याची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल. आज कुठेतरी पिण्याच्या पाण्याची योजना केंद्रीय जलजीवन आयोगामार्फत योजना सुरू झाली आणि केंद्रीय जलजीवन मिशनच्या मार्फत पिण्याच्या पाण्याची योजना आपल्या तालुक्यात आपल्याला चालू झाली दिसेल. ह्या केंद्रानं ह्यात मोठा सहभाग नोंदवला. आजपर्यंत ग्रामपंचायती असतील, सक्षमीकरण, ग्रामपंचायतचं सक्षमीकरण ज्यावेळेस झालं त्यावेळेस तालुकामध्ये मुख्य ही संस्था कुठली होती तर त्याला पंचायत समिती होती. परंतु पंचायत समितीच्या माध्यमातून भरीव असा कुठलाही कामकाज तुम्हाला झालेलं नाही. अंगणवाड्यांची अवस्था आपण बघतोय, प्राथमिक शाळांची अवस्था काय आहे, गावांतर्गत रस्त्यांची अवस्था असेल, गावांतर्गत बऱ्याचशा गोष्टी अतिक्रमण असतील किंवा ग्रामसेवकांच्या मार्फत राबवल्या जाणाऱ्या छोट्या छोट्या व्यक्तिगत लाभाच्या योजना असेल, किती योजना आपल्याला मिळाल्या. आज पंचायत समिती असा विषय की शेतात लागणाऱ्या खुरपायच्या खुरप्यापासून ट्रॅक्टरपर्यंत यंत्रमार्गे कृषी विभागावर दिली जाते. व्यक्तिगत लाभाची योजना असतील, महिला सक्षमीकरण असेल, प्राथमिक शाळा असतील, अंगणवाडी असतील, महिला बालकल्याणमधनं ह्या सगळ्या कितीतरी प्रगल्भ आणि कितीतरी पुढं जायच्या गरज होती, परंतु आज तशी परिस्थिती दिसत नाही. आजही शाळेच्या पत्रे गळकेत, ही खेदाची बाब आहे. मग अशा प्रकारे पंचायत समिती किंवा पंचायत राज व्यवस्थेमार्फत जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आज मी तुम्हाला अगदी तुम्ही सर्व ज्येष्ठ पत्रकार आहात किंवा पत्रकारितेत आता येणं, मी तुम्हाला साधारण एक प्रश्न मला विचारायचा अधिकार नाही, परंतु माझी असणारी शंका तुम्हाला विचारतो. आज आपण असा एकही पंचायत समितीचा सभापती, आत्ता कालचा एक आधा आठवेल, मागचे 3 पंचायत समिती सदस्य किंवा पंचायत समितीचा सभापती आपल्या नजरेसमोर येतात का? कुणी येत नाही. का? तर कुणीही भरीव काम ज्याचे कामामुळे ज्याचं नाव घेतलं जाईल असा एकही सभापती विष्णुपंत कैलासाची विष्णुपंत गाड्यांच्या नंतर आज एकही असा सभापती सांगता येत नाही आपल्याला की ज्याची आठवण आता कामामुळे एखाद्या घेता येईल. का असं झालं? तर सत्ता ही विकेंद्रित न होता सत्ता विशिष्ट गटानं किंवा विशिष्ट कुटुंबानं राबवली आणि अधिकारी पदाधिकारी मात्र फक्त नामदारी राहिले.
त्यांना स्वतंत्र काम करण्याची मुभा दिली गेली नाही. माणसं नव्हती का कामाची, तर माणसं जरूर कामाची होती, परंतु त्यांना पायात साखळी बांधून काम करायला लावलं, त्यामुळं कामं होऊ शकली नाहीत, हा आमचं म्हणणं आहे.
आपण सांगितलं की गेल्या 30 ते 35 वर्षामध्ये एकाच कुटुंबाकडे सत्ता असल्यामुळे विकास कामे होऊ शकली नाही.
बरोबर
मात्र आता ग्रामीण भागाचा विशेष बघितलं तर मिनी मंत्रालय म्हणून आपण जिल्हा परिषदेकडे पाहतो, त्याचं DPDCतून बरेचसे निधी येतात.
बरोबर बरोबर हो,
तर DPDCमधून जास्तीत जास्त निधी फलटण तालुक्याला येईल यासाठी आपली काय एखादी वेगळी संकल्पना राबवणार आहात का?
निश्चितपणानं DPDCतनं निधी सगळ्यात जास्त आता DPD जिल्हा नियोजन विभागाकडे आहे. दुसरा आयोग केंद्रीय वित्त आयोग आता स्थापन झालेले आहेत. पूर्वी पंचायत समितीकडे निधी यायचा, तर मी मागते 10 वर्षापूर्वी पंचायत समिती सदस्य होतो, पंचायत समितीला निधी यायची आणि मग ते विचारित होते. आता सगळ्यात मोठा पंचायत राज व्यवस्थेचा भाग म्हणलं तर केंद्राचे जे निधी आहेत, 15वा वित्त आयोग असेल, 16वा वित्त आयोग, 17वा वित्त आयोग, हे निधी डायरेक्ट आता ग्रामपंचायतीला आहे. त्यामुळे तसा रोल आता पंचायत समितीचा आत्ता ह्या 10 वर्षात जास्त राहिलेला नाही. विकास कामाबाबत नियंत्रण करणं, असणाऱ्या कार्यान्वित योजना योग्य प्रभावीपणे राबतात का ह्या बघणं, किंवा संपूर्ण शासकीय ज्या राज्य शासनाच्या योजना आहेत किंवा केंद्राच्या योजना आहेत ह्या प्रगल्भपणे राबवणं, इथपर्यंत पंचायत समितीचा अधिकार आहे. परंतु निधी जर म्हणाल तर निधी आता बऱ्यापैकी तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे एकतर DPDC आणि दुसरं वित्त आयोगातून, तर ह्या सक्षमीकरण आता केंद्रीय वित्त आयोगाला निधीचा अशा आहेत की त्याला अडचणी किंवा अटी अशा आहेत की या वर्षी जर लोकसंख्येच्या प्रमाणात निधी आला, एखाद्या ग्रामपंचायतीला 10 लाख आला आणि तो जर 100% खर्च केला तर मात्र पुढच्या वेळेस निधी वाढून येतोय, परंतु निधी 100% विनियोग निधीचा नाही झाला तर मात्र तो निधी पूर्वीचा खर्च केल्याशिवाय दुसरा निधी येत नाही, अशी केंद्रीय वित्त आयोगांची अटी असतात. आणि हा निधीचं नियोजन प्रॉपर न झाल्यामुळं हा निधी नियोजन कोण करतं तर ग्रामपंचायत आणि पंचायत समिती, परंतु त्या निधीचं नियोजन प्रॉपर न झाल्यामुळे निधी पडून राहत आहेत. निधी कमी इतका तर अजिबात नाही, शासन राज्य शासन असेल केंद्र शासन निधी भरपूर देते, परंतु त्या निधीचं नियोजन प्रॉपर न झाल्यामुळं निधी आता शिल्लक राहते. आजही कालच्या मार्चच्या अगोदरच्या वर्षात तुम्ही बघितलं किंवा चालू वर्षात सुद्धा शेकडो कोटी निधी वित्त आयोगाचे किंवा DPDCचे शिल्लक आहेत. खालून प्रस्ताव तसे जात नाहीत, वेळेत जात नाहीत आणि त्यासाठी जी असणारी यंत्रणा आहे ती प्रभावीपणे काम करत नाही.
आता आपण सांगितलं की खालून प्रस्ताव जात नाही, त्यामुळे निधी कदाचित माघारी जातो किंवा निधी तसंच पडून राहतो.
बरोबर आहे,
यासाठी ग्रामपंचायत लेवलला भाजपा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं काही विजन असेल की येणाऱ्या मेमध्ये जवळजवळ 80+ ग्रामपंचायतीचा निवडणुका आहेत, तर त्याकडे आपण कसं पाहता?
बरोबर.
मग
त्यासाठीच आता ही पंचायत समिती जी आम्ही लढवतोय सगळं 16 पंचायत समिती गण आणि 8 जिल्हा परिषद सदस्य भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही लढवतोय. आमचं विजन असते की पंचायत समिती ही तालुक्याची आत्मा आहे.
आणि इथं जर आपला अधिकार असेल, इथं आपल्या विचाराची लोक असतील, इथं तरुण तडफदार कार्यक्षम माणसं जर आपण निवडून दिली आणि स्वनिर्णय घेणारी किंवा स्वतःच्या मतानं निर्णय घेणारी माणसं तिथे ज्यावेळेस जातील त्यावेळेस ह्या सगळ्या योजना ॲक्टिवेट होतील आणि नव्या दमानं नव्या जोमानं काम करणाऱ्या माणसांच्यामुळं कदाचित किंवा कदाचित म्हणण्यापेक्षा 100% ह्या निधी किंवा ह्या सगळ्या योजना ह्या प्रभावीपणे राबवल्या जातील.
दुसरं असं की पंचायत समितीचा जो जिल्हा परिषद उपविभाग बांधकाम आहे त्या माध्यमातून अनेक तालुक्यातील गावात कामे झाली, पण ती गावे अतिशय निकृष्ट कामे झालीत. याबाबत आपण आवाज उठवणार का?
ते 100% मान्य आहे. झालेली कामं दर्जात्मक होत नाहीत हा सर्वसामान्य लोकांपासून अगदी आपल्या तुमच्या माझ्यासारख्यांच्यापर्यंत पडलेला प्रश्न आहे. हा का पडत नाही तर टक्केवारीचा जो काय भाग आहे, मग त्यात अधिकारी असू द्यात, पदाधिकारी असू द्यात किंवा आजी माजी राजकीय कार्यकर्ते असू द्यात, हा जो लागलेली कीड आहे ह्याच्यावरती कुठंतरी अंकुश आल्याशिवाय कामं दर्जात्मक होणार नाहीत आणि दर्जात्मक कामं तेव्हाच होतील जेव्हा प्रशासन चांगलं असेल. आणि त्यामुळं आता प्रशासन आपण ताब्यात ज्यापर्यंत जनता देत नाही तोपर्यंत ह्या गोष्टीवरती फक्त बोलून उपयोग होणार नाही. त्यामुळं पंचायत समितीला मी आपल्या माध्यमातून विनंती करेल की नव्या दमाची, नव्या जोमाची आणि नवनिर्वाचित अशा सदस्यांना ज्यावेळेस तुम्ही संधी द्याल त्याच वेळेस ह्या गोष्टी आपल्याला ह्यात बदल झाल्यावर दिसेल.
तुम्ही भाजपाच्या पहिल्या फळीतील नेते आहात. फलटण तालुक्यात सर्वात मोठा आता जटिल प्रश्न आहे तो रानडुकरांचा.
बरोबर
आपल्या दुष्काळी पट्ट्यामध्ये, आता दुष्काळी म्हणता येणार नाही, पण दुष्काळी पट्ट्यामध्ये की 30 ते 32 गावं असे आहेत की प्रचंड त्या रानडुकरांचा त्रास होतो.
बरोबर.
एका दिवसामध्ये अक्षरशः त्या शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर त्याची मका असेल, त्याचा ऊस असेल किंवा इतर काही पिकं असतील, अक्षरशः उद्ध्वस्त करतात. तेव्हा त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून पाणी येतं. यासाठी आपण काही वेगळ्या उपाययोजना राबवणार आहात का?
निश्चितपणे ह्यासाठी वनविभागाला बरोबर घेऊन किंवा वनविभागाच्या विविध अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्याला तो गंभीर प्रश्न आता आहे. तुम्ही तर फक्त रानडुकरांचा म्हणताय, परंतु बऱ्याचशा गावात बिबटे सुद्धा आता मागे एक वर्षाबरोबरी निंबोऱ्या गावात बिबट्या मृत अवस्थेत आढळला आपल्याला. वन्य प्राण्यांची बऱ्यापैकी प्रमाण आपल्याकडे वाढलेलं आहे. एक ते निसर्गाच्या दृष्टीने ती चांगली गोष्ट आहे, परंतु शेतीच्या दृष्टीनं जिथं नुकसान होतंय तिथं ह्या गोष्टींच्यावरती आपल्याला उपाययोजना करावी लागेल. ह्या गोष्टी निश्चितपणानं वनविभागाशी किंवा वनविभागाच्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून हे कायमस्वरूपी तोडगा किंवा जैविक पद्धतीने ज्याला म्हणतो की वन्य प्राण्यांना कुठलीही हिंसा किंवा कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्याकडनंही त्रास न होता तो त्रास कसा कमी करणं यासाठी नक्की आपल्याला काम करावं लागेल.
परवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जितेंद्र धारू यांना थेट आरोप केले. या आरोपामागे सत्यस्थिती काय?
आता थोडासा तो वेगळा विषय होईल, परंतु फक्त तेवढ्या प्रश्नापुरतंच बोलायचं म्हणलं तर माननीय खासदार साहेबांना ज्यावेळेस जितेंद्र धारूंचं नाव घेतलं त्यावेळेस आमच्या तालुक्यात येणाऱ्या उद्योग, ज्यांना उद्योग करण्यासाठी जी मंडळी आली, उद्योजक आहेत ते, मग आता इथं कमिन्स माझ्या सुरुळीत सगळ्यात मोठं इंडस्ट्रीयल कमिन्स असेल, त्याला छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या कंपनी उद्योग आता बरेच आलेले आहेत, 10-20 साखरवडीचा कारखाना असेल किंवा आणि इतर छोटे मोठे उद्योग व्यावसायिक असतील, हे व्यवसायासाठी तालुक्याला आलेत, उद्योगासाठी आलेत. उद्योगासाठी व्यवसायासाठी त्यांना 100% सहकार्य करण्याची भूमिका काल होती, आजही उद्याही राहील. त्यांना उद्योगासाठी व्यवसायासाठी कुठलीही अडचण आमच्याकडून किंवा आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याकडून येणार नाही. परंतु त्याचबरोबर त्यांना त्यांच्या जे काही प्रोटोकॉल्स आहेत, त्यांची जी काही आचारसंहिता आहे, त्यांना त्यांचे उद्योग व्यवसाय करावेत. त्यांना स्थानिक राजकारणात नाक खुपसून स्थानिक कार्यकर्त्यांना किंवा स्थानिक कामगारांच्यावर कर्मचाऱ्यांच्यावर कुठलाही दबाव आणू नये, एवढीच त्यांच्यावर आम्ही अपेक्षा होती.
दुसरा एक आणि महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव होण्यासाठी फलटणमधून प्रचंड प्रयत्न केले गेले, पराभव झाला, मात्र पराभवानं न खचता दुसऱ्या दिवसापासून प्रचंड हिमतीनं तन मन धनाने ती व्यक्ती कामाला लागली. यामध्ये आपलाही खरीचा वाटा आहे.
निश्चित.
यापुढे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर किंवा तुमच्या किंवा तात्यांच्या कल्पनेमध्ये फलटणचा विकास कसा असेल?
तर आपण सांगितलं, आपण पाहिलं सगळ्यांना की तुमचं म्हणणं होतं की फलटणमधनं पराभव करण्यासाठी पूर्ण ताकद पूर्ण क्षमतेनं लावली गेली. हे सर्वज्ञ ज्ञानाने आता आपल्याला नुसत्या लोकसभेला नाही, कालच्या विधानसभेला असेल किंवा आजच्या निवडणुकीला पक्षहित वगैरे बाकी सगळ्या गोष्टी ठेवून फक्त रणजितदादांचा पराभव ही एकमेव निकषावरती सत्ताधारी मंडळी जी कालची होती ती लढत होती. आज फलटणमधून पराभव झाला का तर अजिबात नाही मानत. फलटणच्या लोकजनतेनं रणजितदादांच्यावर विश्वास ठेवून लोकसभेलाही 17,000चं मताधिक्य दिलं, तेच मताधिक्य कायम ठेवून विधानसभेलाही आमदार आपल्या विचाराचे निवडून दिले. आपण आता कालच्या झालेल्या नगरपालिकेत पाहिलं असेल, नगरपालिकेतही ॲव्हरेज मतदान साधारण 3-3.5 हजारानं प्लस आहे आपल्याला. म्हणजे पार्टीचं मतदान जर काढलं तर 3-3.5 हजार मतानं अधिकचं मतदान आपल्याला दिले. आणि उद्याच्या होणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला निश्चितपणानं सगळेच्या सर्व उमेदवार विजय होणार आहेत का तर 100% आम्हाला त्याची खात्री. परंतु आता हे सगळं करत असताना ज्या काही गोष्टी घडल्या राजकारणात किंवा ज्या गोष्टींच्याकडनं आपण बघतोय तर हे विजन, कामाचं विजन आहे ते रणजितदादांना कामातनं दाखवून दिलंय. आज आपण बघतोय तालुक्यात जिल्हा न्यायालयासारखा विषय असेल, RTO office असेल, फलटणला जोडणारे एकही रस्ता आत्ता असा नाही की ज्याचं काम सुरू नाही किंवा काम पूर्ण झालेलं आहे. गावांतर्गत शहरातला आपण विकास बघतो, हे सगळे निधी आत्ता आले का तर हे सगळे अगोदर आणले, तर नंतर निवडणुकीला आपण सामोरं गेलतो. बाकी ग्रामीण मार्ग आपले सुरू आहेत. ग्रामीणमध्ये आता नवीन निर्वाचित आमदारांना 15 महिने झालेत आत्ताशी, जवळपास 100 ते 120 कोटीचा निधी आत्ता आलेला आहे. आणि मगाशी तुम्ही विचारलेलं की माननीय जयकुमार गोरे साहेबांना 250 कोटी रुपये आपल्याला देऊ केलेत. 250 कोटी रुपये हा निधी त्यांना आपल्याला एक अभिवचन दिलंय किंवा आश्वासन दिलंय की आपल्याला पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका तुम्ही जिंका, हा एक नेत्यानं कार्यकर्त्यांना दिलेला विश्वास आहे.
की तेवढे पैसे निधी ते काय स्वतः देणार आहेत का, तर शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे जर तुम्ही एका विचाराच्या आपल्या माणसं आली तर निधीला कुठं कमी पडणार ना, एवढंच त्यांना त्यातून सांगायचं होतं. निश्चितपणानं तालुक्यात पूर्णतः जे काय विकासाचा बॅकलॉग आहे तो संपूर्ण भरून वर्षा दोन वर्षात काढण्याची आमची क्षमता आहे. आम्ही त्या पद्धतीनं विजन ठेवलं आहे, त्या पद्धतीनं आम्ही प्लॅनिंग केलं आहे आणि निश्चितपणानं ते आम्ही करून दाखवू.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला YouTubeवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.